पोळा सणानिमित्त बैलांसाठी गोंडे आणण्यासाठी तो घरातून बाजारात गेला होता. तो तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ होता. काय घडलं पहा, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार पवन गोपाल सूर्यवंशी असं मयत झालेल्या मुलाचं नाव आहे. जळगाव तालुक्यातील वसंतवाडी गावात पवन गोपाल सूर्यवंशी हा मुलगा आपल्या आईवडिलांसह वास्तव्याला होता. सध्या तो विटनेर येथील शाळेत 10वीच्या वर्गात शिकत होता. त्याचे आईवडील शेती करून उदरनिर्वाह करतात. पोळानिमित्त त्यांच्या बैलांची तयारी सुरू होती. त्यामुळे पवन सूर्यवंशी हा बैलांसाठी कासरा आणि गोंडे घेण्यासाठी गावातील अल्ताफ तडवी यांच्यासोबत दुचाकीने वावणदा इथं गेला होता. बैलांसाठी नवीन सामान खरेदी केल्यानंतर परत येत असताना वाडवदा येथे जळके रस्त्यावर भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात पवन सूर्यवंशी याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जाग्यावरच मृत्यू झाला, तर अल्ताफ हा थोडक्यात बचावला. हा अपघात घडल्यानंतर ट्रक चालक वाहन घेऊन पसार झाला होता. तीन बहिणींचा एकुलता एक भाऊ गेल्याने आई वडिलांनी प्रचंड आक्रोश केला. या घटनेमुळे वसंतवाडी गावात शोककळा पसरली आहे.